टाकी खाली केली बाई या किरायदारानं. किद्दा तर मोटर लावा सकाळ संध्याकाळ आणि कितीतरी बिल भराव. अहो आगलाय बाई, किराय द्या की, 4 दिवस झाला आणि पाणी सुद्धा एक ना कमी सांडवा.
हो, देतो हो. काही किरायदाराला ऑफर द्या की, सध्या तंगी चालू आहे हो. आणि आमच्या साक्षीचं पण लग्न जमले की हो, आता पैसे लागतात की भांडे बिंडे घ्यायला.
मी का प्रेस्टीज आहे काय 40 ते 50% सूट द्यायला आणि जॅकपॉट सेल द्यायला?
काय?
अहो, आपल्या नांदेडमध्ये प्रेस्टीज कंपनीतर्फे नांदेडच्या कठारे बंधू यांच्या भव्य शोरूम मध्ये अॅन्युअल स्टॉक क्लिअरन्स सेल चालू आहे.
अहो, मग आताच सांगाले काय? चला की, साक्षीच्या लग्नाची भांडी तिथूनच घेऊ आपण. आणि हे शॉप कुठं आहे हो?
अहो, आपल्या नांदेडमध्ये श्रीमान श्रीमतीच्या शेजारी, गुरुद्वारा रोड, चिखलवाडी कॉर्नरला. यांची मेन शाखा भाग्यनगर रोडला आहे, तिथे पण ऑफरचा लाभ घ्या.
ताई, चला की मग.
बरं, चला. अहो, इथं प्रेशर कुकरवर 40% ऑफ आहे. गॅस स्टोव आणि मिक्सर ग्राइंडरवर 50% ऑफ आहे.
हा.
चिमणी आणि स्मॉल अप्लायन्सेसवर पण 50% सूट आहे.
हे सगळं घेतो बाई मी आता.
अहो, इथे एक्सचेंज ऑफर सुद्धा आहेत. घरातील जुन्या वस्तू आणायच्या आणि इथे.